राजकारणात कधी काय होऊ शकतं याचा अंदाज लावणं कठीण असतं. कोण कोणत्या पक्षात राहील याचा तर विचारच न केलेला बरा. आता सर्वच पक्षांनी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. काँग्रेस पक्षानं देखील रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेसने या निवडणुकीसाठी 26 प्रभागात निरीक्षकांची नेमणूक केली आहे. त्यामध्ये एका प्रभागात 2 ते 3 कार्यकर्त्यांना जबाबदारी सोपवण्यात आली असल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेस पक्ष सोडलेले ज्येष्ठ नेते बाबा मिस्त्री यांच्या नावाचा या यादीत समावेश असल्यानं विविध चर्चांना उधाण आलं आहे. शहराचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी तयार केलेल्या यादीत प्रभाग क्रमांक 20 मध्ये बाबा मिस्त्री यांचे नाव निरीक्षक म्हणून आहे. त्यामुळे बाबांवर काँग्रेसचे अजूनही प्रेम कायम आहे हे दिसून येतं. पक्षावर आणि नेत्यांवर नाराजी व्यक्त करत मिस्त्री यांनी काँग्रेस सोडली होती. त्यांनी प्रहार पक्षाकडून निवडणूक लढवली. आता ते शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार असल्याची चर्चा रंगली आहे. असे असताना काँग्रेसच्या यादीत नाव आल्याने बाबा घर वापसी करणार का अशीही चर्चा आता रंगली आहे.